शेतकरी बंधूंनो, आज आपण अ, विजय दुधराम आडे, राहणार सेनंद या गावी, अ, इथं यांना हळदीवर फोकस बायोटेकचं टिका आणि क्रॉपकिंग हे दोन प्रोडक्ट त्यांना आपण ड्रिचिंगसाठी दिले होते आणि त्यांच्यामुळं त्यांना फायदा काय झाला हे आपण त्यांना विचारून घेऊया. नमस्कार भाऊ, तुमचं पूर्ण नाव?
नमस्कार. Vijay Dudhram Ade.
अ, तुमचा mobile number?
Double nine two three seven three six double seven five.
अ, राहणार?
Senad, Mahagaon, जिल्हा यवतमाळ.
तालुका? जिल्हा यवतमाळ. भाऊ, तुम्ही तुमच्या या प्लॉटवर ज्यावेळेस तुम्ही क्रॉपिंग आणि टिका आणलं होतं त्यावेळेस याची कंडिशन कशी होती?
हां हो. त्यावेळेस हे कंडिशन कमी होती, एवढी वाढ बी नव्हती आणि ग्रीनिटी नव्हती आणि फुटवे पण नव्हते.
फुटे पण नव्हते.
हं.
आणि आता याच्यामध्ये हे बघा, हे ग्रीनरी बघा कशी आहे हे पूर्णपणे, आणि हा फट्टा भरला आहे आणि हे आणि हे हे दोन तास आहेत, बरोबर आहे.
हां, ग्रीनिटी पण चांगली आहे. हां, दोन वेळ ड्रिचिंग केलेली आहे. हां, दोन मोबाईल गेला आहे.
हे बघा, हे बघा, याच्यामध्ये फुटे वगैरे कसे आहेत, चांगले फुटे आहेत. हे बघा फुटवे, हे फुटवे संख्या बघा कशी चांगली फुटवे संख्या आहे. आणि त्याची फुटवे संख्या असून सुद्धा पण हे पूर्णपणे जाडीपणे आहे, त्याच्यावर जाड जाड जाडपणा आहे आणि शेंगा वगैरे याच्यामध्ये चांगल्या लागणं चालू केलेलं आहे, बरोबर आहे. आणि तुम्ही शेतकऱ्यांना काय सांगता भाऊ?
शेतकऱ्यांना हे वापरायला सांगेन मी, चांगलं आहे, एकदम आहे, अतिशय चांगला आहे.
हे अतिशय चांगलं आहे. हे बघा.